बारामतीतील याच मैदानावर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महाजनसन्मान मेळावा होणार आहे. रविवारी म्हणजे उद्या दुपारी 1:30 वाजता या मेळाव्याला सुरुवात होईल. या मेळाव्यासाठी राज्यभरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांना आमंत्रित करण्यात आले आहे. याखेरीज राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य मंत्रिमंडळातील सर्व मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारिणीतील देशपातळीवरील पदाधिकारी यांना देखील या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवारांचं हे पहिलंच मोठं शक्तीप्रदर्शन असणार आहे. या निमित्तानं अजित पवार राज्याच्या राजकारणातील एखादी मोठी घोषणा करू शकतात असं सांगितलं जातं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी या संदर्भातील संकेत दिले असल्याने राज्यभरातील राजकीय वर्तुळाचं देखील या महाजनसन्मान मेळाव्याकडं लक्ष असणार आहे. या निमित्तानं बारामतीतील या मिशन हायस्कूल ग्राउंडवरती तयारी सुरू असून 20 ते 25 हजार कार्यकर्ते, पदाधिकारी राज्यभरातून येतील अशा पद्धतीनं त्यांची आखणी सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून हे मैदान तयार करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी झटत आहेत आणि त्या दृष्टीनं हे सगळं नियोजन सध्या सुरू आहे. हे या मिशन हायस्कूल ग्राउंडवर बारामतीत महाजनसन्मान मेळावा हा लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी घेतलेल्या नमो रोजगार मेळाव्याच्या नंतरचा सगळ्यात मोठा मेळावा असेल. अजित पवारांनी यापूर्वी बारामतीमध्ये नमो रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि तिथं हजारो विद्यार्थ्यांनी या नमो रोजगार मेळाव्यामध्ये भाग घेतला होता. त्यानंतर आता फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला समोर ठेवून पक्षाची ध्येयधोरणं आणि भूमिका आखण्यासाठी हा महाजनसन्मान मेळावा आयोजित होत आहे. कालच विधान परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांच्या पक्षानं बाजी मारली आणि 2 उमेदवार निवडून आलेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह देखील पाहायला मिळतोय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान मेळाव्याच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभेच्या निवडणुकीची आखणी करून रणशिंग फुंकण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीनं अजित पवार एखादी मोठी घोषणा करू शकतात असं बोललं जातं आहे. ते या संदर्भातील कोणती मोठी घोषणा करतात याकडे सर्वांचं लक्ष असून त्या दृष्टीनेच हा मेळावा सगळ्यांच्या नजरेच्या केंद्रस्थानी असणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीची रणशिंग फुंकण्यासाठी अजित पवारांनी बारामतीच का निवडली अशी ही चर्चा सुरू असून यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी देखील अजित पवारांनी या ठिकाणी नमो रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. आता हा मेळावा मिशन हायस्कूल ग्राउंडवर घेतला जात आहे. यापूर्वी नमो रोजगार मेळावा विद्याप्रतिष्ठानच्या मैदानात घेतला होता, परंतु आता हा मेळावा मिशन हायस्कूल ग्राउंडवर घेतला गेलेला आहे.
पूर्णपणे खुल्या मैदानामध्ये हा मेळावा होणार असून हे मैदान खूप मोठं आहे. 20 ते 25 हजार कार्यकर्ते, पदाधिकारी बसू शकतील अशा स्वरूपाची आखणी आम्ही केल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. या दृष्टीनं स्थानिक पदाधिकारी गेल्या काही दिवसांपासून या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी झटत आहेत आणि या ठिकाणी नियोजनामध्ये कोणतीही कमतरता राहणार नाही यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक आणि तालुका तसेच जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांचं नियोजन सुरू आहे. उद्या दुपारी 1:30 वाजता हा मेळावा सुरू होणार असून महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातील सर्व 9 मंत्री या मेळाव्याला उपस्थित राहतील. त्याचबरोबर इतर राज्यातीलही पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि जे निवडून आलेले नवनिर्वाचित खासदार, आमदार असतील त्यांचे सत्कार देखील या कार्यक्रमात होतील असं सांगितलं जातं आहे. आणि या दृष्टीनं या नमो रोजगार मेळाव्याच्याकडं पाहिलं जातं आहे. कार्यकर्त्यांना उभारी देण्याच्या दृष्टीनं हा मेळावा अतिशय उपयोगी पडेल असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला, परंतु त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाने सुनेत्रा पवार यांची राज्यसभेच्या खासदारपदी निवड करून पुन्हा बारामती लोकसभा मतदारसंघावर आपले वर्चस्व दाखवण्यासाठी तयारी सुरू केली आहे आणि त्याचाही एक भाग आहे की विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं या मेळाव्याकडं पाहिलं जात आहे.